स्थानिक स्वराज्य संस्था या माध्यमामधून निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. महानगरपालिका, नगरपालिका आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अशा ह्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्त्रियांना 50% आरक्षण मिळालेलं आहे. SC, ST, OBC आणि अल्पसंख्याक ज्या महिला आहेत त्या महिलांना आरक्षणामुळे 50% जागा ह्या नेमण्यात आलेल्या आहेत. स्त्रियांनी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरताना, सत्तेकडे म्हणजे आगेकूच करताना त्यांनी संविधानाचा जो मुद्दा आहे किंवा संविधानाच्या माध्यमामधून या स्त्रियांना जे आरक्षण मिळालं, स्त्रियांना समानता मिळाली, समान संधी मिळाली, त्या समान संधीचं, समानतेचं सोनं कसं करता येईल याकडे लक्ष दिले पाहिजे. विशेष म्हणजे महिलांनी सत्तेकडे पोचत असताना स्वतःचे कार्य स्वतः, कार्यभार स्वतः सांभाळला पाहिजे आणि समाजाला बळकट केलं पाहिजे. जशा कुशल प्रशासिका आमच्या माता अहिल्यादेवी होळकर होत्या, सुसंस्कारी आणि हातामध्ये तलवार घेऊन लढणाऱ्या आमच्या राष्ट्रमाता जिजाऊ होत्या, ज्या ऐतिहासिक महिलांनी शेण दगडगोटे, माती अंगावर, चिखल अंगावर घेऊन विषमतावादी प्रस्थापितांच्या शिव्या खाल्ल्या आणि शिव्या खाऊन त्यांनी पुण्यासारख्या शहरामध्ये म्हणजे विषम व्यवस्थेची जी वाटचाल ज्या शहरामधून झाली त्या शहरामध्ये त्यांनी स्त्रियांची पहिली शाळा ही सुरू केली आणि स्त्रियांना स्त्री शिक्षणाची द्वारे खुली केली. अशा आमच्या शिक्षणाच्या देवी, समतावादी, क्रांतिकारी सावित्रीबाई फुले या सगळ्या ऐतिहासिक महिलांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याचा वसा किंवा त्या कार्याचा आदर्श घेऊन महिलांनी आगेकूच म्हणजे आपला मार्गक्रमण केला पाहिजे, आपली दिशा ठरवली पाहिजे, स्त्रियांनी जगण्याची दिशा ठरवली पाहिजे, स्त्रियांनी बोलण्याची दिशा ठरवली पाहिजे, स्त्रियांनी कसं जगावं, कसं बोलावं, समाजासाठी, सामूहिक हितासाठी आपण कसं विकासात्मक पाऊल उचलावं याचं प्रशिक्षण घेऊन या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणं अतिशय आवश्यक झालेलं आहे. ज्या मनुस्मृतीने स्त्रियांना सती जाण्याची प्रथा सुरू केली होती, त्या म्हणजे मनुस्मृतीचा मधले जे काही नियम आहेत ते नियम पाळताना स्त्रिया दिसतात, तर ही स्त्रियांसाठी खेदाची बाब आहे. स्त्रियांनी डोळस झालं पाहिजे. मनुस्मृती तुम्हाला हवी आहे की संविधान? ज्या संविधानाने तुम्हाला एक व्यक्ती म्हणून जगण्यासाठी अभय दिलं, एक व्यक्ती म्हणून बोलण्यासाठी ताकद दिली, एक व्यक्ती म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये वावरण्याची संधी दिली, एक व्यक्ती म्हणून कुटुंब चालवण्याची संधी दिली आणि अर्थकारण, राजकारण, समाजकारण, सांस्कृतिक कारण सगळंच या ठिकाणी करण्याचे अधिकार, ते हक्क तुम्हाला संविधानाने दिलेले आहेत. संविधानानेच तुम्हाला या ठिकाणी पोटगी मिळवून देण्याचा अधिकार दिला. संविधानानेच तुम्हाला बाळंतपणामध्ये 6 महिने रजेची सुट्टी मंजूर करून दिली. संविधानाच्या माध्यमामधूनच स्त्रियांना या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात वाव मिळाला. स्त्रियांना संविधानाच्या माध्यमामधून संविधानाने दिलेल्या समान अधिकारामुळेच या ठिकाणी स्वतंत्र जगण्याची मुभा दिली. समता, स्वातंत्र्य, बंधुता ह्या तीन गोष्टी संविधानाने प्रत्येक या देशातल्या तमाम स्त्रियांना आणि प्रत्येक स्त्रीला दिलेली आहे. याचा विचार या देशामधल्या SC, ST, OBC, अल्पसंख्याक, मायनॉरिटी सगळ्याच म्हणजे स्त्रियांनी याचा विचार केलेला आहे. तुम्हाला संविधान हवं आहे की मनुस्मृती? संविधान जर हवं असेल तर तुम्ही संविधानाच्या विचाराप्रमाणे जगण्याचा कार्यक्रम सुरू केला पाहिजे. संविधानाला आवश्यक असणाऱ्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे. संविधानाला आवश्यक असणारी बाजू, संविधानाने जे काही अधिकार दिले ते अधिकार तुम्ही संविधान वाचवण्यासाठी वापरले पाहिजे. या देशामध्ये अनेक लोकांना संविधान नको आहे. जे मनुवादी आहेत, जे विषमतावादी विचारसरणीचे लोक आहेत, ते कमी टक्के जरी असले तरी 100 वर्षापासून ते कामाला लागलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी संविधानाचे कायदे मोडीत काढण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. 2014पासून या देशामध्ये खाजगीकरणाचा सपाटा सुरू झालेला आहे. सपाटाच नव्हे तर प्रत्येक क्षेत्रामध्ये खाजगीकरण झालेलं आहे. आमचे OBCचे, SCचे, STचे मुलं मुली या ठिकाणी रोजगाराविना भटकत आहेत आणि दारिद्र्यामध्ये खितपत पडत आहेत. अनेक स्त्रियांच्या हाल अपेष्टा पाहवत नाही. बोटावर मोजल्यासारख्या स्त्रिया या ठिकाणी उन्नतीच्या मार्गावर लागलेल्या दिसत असल्या तरी अवनतीच्या मार्गावर लागलेल्या स्त्रियांचं प्रमाणही काही कमी नाही. याची चिंता या देशातल्या शासक मंडळीला जरी नसली तरी समाजातील धूर्त, समाजातील हुशार विचारवंत, शीलवान, नीतिवान, सुशिक्षित, सुसंस्कारित स्त्रियांनी ऐतिहासिक महिलांचा आदर्श घेऊन या समाजाला, बहुजन समाजाला, बहुजन समाजातील मुलामुलींना, लोकांना वाचवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. प्रत्येक कुटुंबामध्ये स्त्री ही मुख्य असली पाहिजे आणि मातृसत्ताक पद्धती या देशामध्ये निर्माण झाली पाहिजे. स्त्री जर उच्च शिक्षित असेल, स्त्री जर डोळस असेल, स्त्री जर सुशिक्षित असेल, स्त्री जर सुसंस्कृत असेल तर अख्खं घर सुसंस्कृत होते, अख्खं घर सुशिक्षित होते. स्त्री जर नीतिवान असेल तर अख्खं कुटुंब या ठिकाणी नीतिवान बनते. स्त्री जर या ठिकाणी सदाचारी असेल तर पूर्ण कुटुंब सदाचारी बनते. स्त्री जर शीलवान असेल, चारित्र्यवान असेल तर सर्व कुटुंब हे चारित्र्यवान बनते. आणि प्रत्येक कुटुंबामधली स्त्री हे नीतिवान, शीलवान, चारित्र्यवान, स्वाभिमानी जर असली, समतावादी जर असली तर अख्खं कुटुंब तशा प्रकारचं या ठिकाणी तशा प्रकारची वाटचाल करत असते. पर्यायाने समाज हा सुदृढ आणि निरोगी होऊ शकतो. अख्खा देश या ठिकाणी नीतिवान, शीलवान, चारित्र्यवान, स्वाभिमानी आणि प्रामाणिक नीतिमूल्याची जाणीव ठेवणारा घडू शकतो. हे काम स्त्रियांनी मला वाटतं केलं पाहिजे. आणि आपण सर्व सुशिक्षित, डोळस, स्वाभिमानी स्त्रियांनी जर एकीमेकींचा हात एकीमेकींच्या हातामध्ये धरून जर कामाला आपण लागलो तर निश्चितच यश प्राप्त होईल असं मला वाटतं.